अ, जय महाराष्ट्र, जय शिवराय. अ, तर मी आज आली आहे घोडदळ ह्या गावामध्ये आणि ते पाठीमागे दिसत ते ज्योत्स्ना आहे पाठीमागे माझ्या, ते कामं वगैरे करत आहे. तर म्हणजे ज्योत्स्ना घोडदळ्या म्हणजे तुम्ही कुठं म्हणाल तर ज्योत्स्नाच्या आईच्या घरी आलो. ते बघा तिथं आई आहे तिची, यांची चालू आहे कामं, कारण तर नवरात्र येत आहे, नवरात्र साफसफाई करायची होती म्हणून त्यांनी इथं ज्योत्स्ना इथं आली आणि ज्योत्स्नाला म्हणे सोबत तू पण चाल, तर तिनं सोबत मला पण आणलं कामं करण्यासाठी.
काम लागासाठी
पण मी काही एक अजून काम एक केलं नाही, तर मी काही हात लावला नाही.
खूप धावधाव करत आहे.
पण ज्योत्स्ना कपडे वगैरे करताय, भांडे वगैरे चालू आहे त्यांची चालू आहे. आणि आई आहे, तर तुम्हाला आईला दाखवतो मी.
आई दाखवत.
हे बघा, अरे आई कुठे गेली, आई कुठे गेली, आई आई नाही, आई नाही, कॅमेरा पण आई आतमध्ये गेली. आणि इकडे ज्योत्स्ना आहे. हाय का ज्योत्स्ना एकदा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये काही बोल ना, मिनी ब्लॉगमध्ये.
हाय. का म्हणून थकली मी कपडे धुधू.
हे बघा काहीच बोलत नाही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये, काय करू. हम्म, मी थकली कपडे धुधू. आणि हे बघा ज्योत्स्नाच्या आईचं घर, हे बघा हे घर आहे ज्योत्स्नाच्या आईचं पूर्ण असं इकडे. आणि इकडे तिकडे एक छोटीशी इकडे लहानची बाई होती ना, कुठे गेली एक लहानची, ती वरती गेली, कुठे गेली का.
वरती गेली ते.
चला तुम्हाला दाखवतो मी ज्योत्स्नाच्या आईचं घर आतून दाखवतो. तर हे बघा इकडे असं आहे. कुठे गेली आई, कुठे गेली आई, आई आई भांडी लावत आहे इकडे. हे एक छोटीशी रूम आहे, एक छोटीशी इकडे रूम आहे आणि परत तिकडे दोन रूम आहे तिकडे. आणि बघा ती छोटीशी आली ते बघ कपडे वर घालत आहे.
एक एक घेशील बाई.
तर हे बघा इकडे एक छोटी एक, एक रूम इकडे पण आहे. हे बघा असं घर आहे. कसं वाटलं घर नक्की सांगा. आणि इकडे देवघर आहे त्यांचं. तर कसं वाटलं तुम्हाला मिनी ब्लॉग आजचा, तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.